प्रेक्षक मित्र हो नमस्कार. आज आपण बघणार आहोत कॉन्स्टेबल मंजू या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये काय घडलं आहे. तर त्या ठिकाणी सत्या आणि मंजू घरी येतात. सत्याला मंजू विचारते, मग सत्या ही मूर्ती कोणी बनवली आहे? त्यानंतर सत्या बोलतो की माझ्या बापाने बनवली आहे. त्यानंतर मंजू बोलते, असं काय बोलतोय सत्या? त्यानंतर मंजू बोलती, बा पप्पांनी बनवली होय. त्यानंतर सत्या म्हणतो हो. तर दुसरीकडं जे आत्याचा नवरा असतो तो तो म्हणत असतो की गणेश मंडळात गेलो होतो, खूप मस्त असं जेवण होतं ना, आणि येताना मी तुमच्यासाठी पण आणलं होतं. तर डी जे म्हणतो, पप्पा तुम्ही आमच्यासाठी आणलं होतं, मग कुठं आहे ते? त्यानंतर डी जेला ते म्हणतात आत्याचा नवरा, अरे तुला माहिती आहे का मला खूप भूक लागली येता येता, मग मी खाऊन घेतलं. त्यानंतर डी जे म्हणतो, बघ मम्मी हे कसे वागतात आपल्यासोबत. त्यानंतर आत्या म्हणते, हो हे हे असंच पिसळलेलंच आहे पहिल्यापासून, जाऊ दे आपलं काही घेणं देणंच नाही यांना पहिल्यापासून. त्यानंतर डी जे म्हणतो, पप्पा खरंच ना तुम्ही तुमचं खूप अवघड आहे. त्यानंतर डी जेचे वडील म्हणतात, ठीक आहे तुम्ही आता जेवण करून घ्या, मी तर जेवलो आहे पोटभर. त्यानंतर आत्या खूप चिडते आणि म्हणते, खरंच ना तुम्हाला अजिबात आमची काळजीच नाही, आमचं घेणं देणंच नाही, फक्त खायचं पडत आहे, दुसरं काही नाही. तर दुसरीकडं जी अमृता आणि जी मंजूची आई असतात ते दोघेही येत असतात मंजूला भेटून. आत्या विचारते, ए कुठं चालली का अमृता आणि कुठं गेल्या होत्या सणावाराच्या दिवशी बाहेर काय हिंडत फिरताय, तुम्हाला कळत नाही का घरी थांबायचं, असं त्या ठिकाणी आत्या म्हणते. त्यानंतर अमृता बोलते, अगं आत्ते काही नाही, थोडंसं काम होतं आणि आम्ही मंजूच्या ताईच्या घरी गेलो तिला भेटायला. त्यानंतर आणि आत्या विचारते, काय मंजू ताईच्या घरी काय? त्यानंतर जी अमृता असते ती बोलते, तुम्हाला माहिती आहे का अगं मंजूताई किती खुश आहे आणि सत्यदाजी खूप काळजी घेतो आणि तिला साथ पण देतो व्यवस्थित. त्यानंतर आत्या म्हणते, काय? आत्याला खूप राग येतो. आत्या म्हणते, या मंजूचं आणि त्या सत्याचं काहीतरी करायला पाहिजे. त्यानंतर दुसरीकडे जे तात्यासाहेब असतात एका ठिकाणी उंच डोंगरावर जातात आणि तो जो पोलीस कॉन्स्टेबल असतो त्याला खाली उभा करतात आणि म्हणतात, काही सुचलं की नाही? त्यानंतर तो कॉन्स्टेबल म्हणतो, नाही ना तात्यासाहेब, तुमच्या डोक्यात काहीतरी प्लॅन असला तर मला सांगा ना. त्यानंतर तात्यासाहेब मग दगड फेकून त्याला मारतात आणि म्हणतात, अरे काय रे सगळं माझ्याच डोक्यातलं काढून घे, तुझं डोकं काय कुठं जातं का? हां, तू काहीतरी कर, लवकरात लवकर त्या गुंडांचं काहीतरी केलं पाहिजे आपल्याला. तर दुसरीकडं जी आत्या असते ती सुरी घेऊन बसलेली असते आणि तिच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन चालू असतो. ती मग विचार करत असती, ह्या मंजूचं आणि सत्याचं काहीतरी करायला हवं, नाहीतर आपल्याला घटस्फोट मिळणार नाही, हेच तिचं चालू असतं. तर तेवढ्यात त्या ठिकाणी जे आत्याचा नवरा असतो तो मागून बघत असतो आणि मग तिच्या डोक्यात येतं की काहीतरी हिच्या डोक्यात काहीतरी शिस्त आहे. त्यानंतर आत्याचा नवरा म्हणतो, काय गं काय चालू आहे तुझं? त्यानंतर आत्या बोलते, काही नाही, थोडंसं चालू होतं. यांना कुठंतरी आवर घालायला हवी आणि मंजू जर आपल्या घरी आली असती ना तर खूप मस्त काम झालं असतं, काहीतरी पैसे तरी लुटता आले असते. दुसरीकडं जे मम्मी साहेब आहेत त्यांचं प्लॅनिंग चालू असतं. सत्या ज्या पद्धतीनं मंजूची काळजी घेत असतो आणि तिला धरून वर घेऊन जातो आपल्या रूममध्ये, त्यानंतर ते बघून मम्मी साहेबांचा खूप जीव खालीवर होतो आणि त्या म्हणतात, ह्या सत्याचं आणि त्या मंजूचं काहीतरी करायला हवं, नाही तर खूप अंगलट येईन आपल्या आणि माझ्या पोराला तिनं गुंतवायचंच ठरवलं आहे, त्यामुळे मला लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे. तर त्या ठिकाणी आत्या म्हणते, ए सपने, तू एक काम कर, तू चक्कर येण्याचं नाटक कर आणि हे बघ, तू चक्कर येऊन पडून राहायचं म्हणजे तुझं दुखतंय असं सांगता येईल. आणि त्या ठिकाणी सपना म्हणते, मग तुम्ही पण वयस्कर आहात ना आता. त्यानंतर मम्मी साहेब म्हणतात, मी काय वयस्कर आहे का, मी अजून खूप नैतरणी आहे आणि मी तर काम करू शकणार नाही. त्यानंतर सत्या रूममध्ये घेऊन जातो, त्यांचं ठरतं सगळं की कशा पद्धतीनं तो नाटक करायचं आणि मंजूला काम करायला लावायचं. दुसरीकडं तेवढ्यात मंजूला कॉल येतो आणि सत्या उचलतो. तो कॉल जे मंजूची आई असते तिचा असतो. मंजूची आई म्हणते, कशी आहे गं म मंजू तू? त्यानंतर मंजू बोलती, व्यवस्थित आहे मम्मी, काही टेन्शन घ्यायचं कारण नाही आणि सत्या आहेच ना मदतीला. त्यानंतर मम्मी म्हणते, हा ना, खरंच ते सत्या पोरगं आहे ना खूप चांगलं आहे गं, मला खूप आवडतं ते पोरगं आणि खरंच चांगलं झालं आहे. त्यानंतर मम्मी म्हणते, हो ना, खूप छान आहे तो. आणि त्यानंतर मम्मीच म्हणते, अरे तुला माहिती आहे का, मला पहिलं खूप टुकार वाटायचं ते पोरगं, गावात हिंडायचं, कुठं बसायचं, मग वाटायचं मला की काही आपल्या पोरीचं नशीबच फुटलं असं वाटायचं. पण त्या ठिकाणी मंजू म्हणते, काय गं मम्मी असं काय बोलते. त्यानंतर जी मंजूची आई आहे ती म्हणते, अगं आधी वाटायचं गं, पण आता त्याच्याबद्दल माझ्या मनात जागा तयार झाली आहे. कारण ते पोरगं बघ ना, जिथं अडचणी म्हणजे माझं दुखलं, तुझं दुखलं, त्यानंतर आपलं काही घरामध्ये काही झालं, सगळीकडं अडीअडचणीला तो धावून जातो गं. त्यामुळं त्याचं कसे आभार मानावं तेच कळत नाही आहे मला. त्यानंतर ते सत्य ऐकत असतो कारण स्पीकरला फोन असतो. त्यानंतर मंजू म्हणते, ठेव मम्मी, तू सत्याचंच कौतुक कर, माझं नको करू. त्यानंतर जी मम्मी असते ती फोन ठेवते. त्यानंतर सत्य बोलतो की काय हो वाघमारे, तुम्हाला काही देखवत नाही का माझं कौतुक केलेलं? त्यानंतर मंजू म्हणते, असं कोणाला वाटतं की आपल्या आईनं दुसऱ्याचं कौतुक करावं. त्यानंतर सत्य म्हणतो, ठीक आहे. बालम्याचा कॉल सत्याला येतो आणि बालम्या म्हणतो, ये ना दादा, गणेश उत्सवाची तयारी करायची आहे, येतो का लवकर? त्यानंतर सत्य बोलतो, बालम्या इथं वाघमारी एकट्याच आहे, त्यामुळे नाही जमायचं रे माझं. त्यानंतर मंजू म्हणते, जा तुम्ही, मी बघल इथं काही नाही आता.
तर खाली जी सपना असते तिच्या नाटकाला सुरुवात होती आणि ती खाली आडंतिडं पडते आणि सगळे माणसं जमा करून घेते आणि त्या ठिकाणी सपनाला जो सपनाचा नवरा असतो तो म्हणतो, ए चला आपण दवाखान्यात जाऊ. ती म्हण सपना म्हणते, नाही नाही, मला चक्कर झाली आहे, फक्त रूममध्ये घेऊन जा. त्यानंतर जे चित्रकार असतात ते म्हणतात, चला मी निघतो, मला निघायचं आहे. त्यानंतर जे मम्मी साहेब असतात ते म्हणतात, आता घरातली कामं कोण करल. त्यानंतर ती जाती मंजूकडं चहाचा कप घेऊन आणि मंजू झोपलेली असती. तर मम्मी साहेब म्हणतात, काय मॅडम आराम चालला का, आता तुमची मजाच आहे म्हणा, कारण आता घरातली कामं मला करावं लागेल, कारण सपना पण आजारी आहे आणि तो पण आजारी आहे, मग आता घरातली कामं कोण करील. मंजू म्हणते, मम्मी साहेब मी करते ना. त्यानंतर मम्मी साहेब म्हणते, थांब मी तुझे पाय दाबून देते, तुझ्यासाठी खायला आणते, थांब तू झोपून राहा, आराम कर आणि हे बघ तू टेन्शन घेऊ नको, मी तुला सगळं भरवते. त्यानंतर जी मंजू असते ती म्हणते, मम्मी साहेब मी करते सगळं. त्यानंतर मंजू तिथून म्हणते, मम्मी साहेब तुम्ही जा, तुम्ही नका लोड घेऊ, मी सगळं काही असेल नसेल सगळं करेल, तुम्ही नका टेन्शन घेऊ. त्यानंतर मन मम्मी मंजू म्हणते, तुम्ही जा आता मी करते सगळं. त्यानंतर जी मंजू असते ती उठते आणि किचनमध्ये काम करण्यासाठी जाते. तर मम्मी साहेब म्हणतात, झालं आपलं काम, आता बघ ही माझ्या सत्याच्या मागे लागली होती ना, हिला मी बाजूला केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणते, उई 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 आता बहीण माझ्या.